Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. साक्री तालुक्यातील निजामपुर जैताणे येथे सावंत कन्स्ट्रक्शन कंपनीचे काम अपूर्ण. शेवाळी फाटा ते नंदुरबार नॅशनल हायवे क्रमांक सातशे त्रेपन्न हायवे रस्त्याचं काम हे दोन वर्षापासून सावंत कन्स्ट्रक्शन कंपनी करीत आहे व जैताणे गावापासून दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या लालबारी येथे सावंत कन्स्ट्रक्शन कंपनीने पूर्णपणे काम अपूर्ण केले आहे व हे काम पूर्णपणे बरखास्त करण्यात आले आहे. तसेच सावंत कन्स्ट्रक्शन कंपनीने काम पूर्ण दाखवून बिलाचे पैसे काढून शासनाची फसवणूक केली आहे व तेथील हायवे रस्ता लागत लालबारीची टेकडी आहे. या टेकडीच्या साईडपट्टी पूर्णपणे अपूर्ण असल्याचं दिसून येत आहे व उंच टेकडी आहे, यावरून पाणी हायवे रस्त्यावर वेगाने येत आहे. तसेच पाण्यासोबत माती व दगड वाळू सुद्धा रस्त्यावर येत आहे. तशा कारणास्तव रस्त्यावर अपघात होण्याची शक्यता आहे. तरी देखील बांधकाम विभाग संबंधित असलेले कर्मचारी यांनी त्यांच्या कामाकडे दुर्लक्ष करीत असल्याचे स्पष्ट दिसून येत आहे आणि सावंत कन्स्ट्रक्शन कंपनी संबंधित असलेले कर्मचारी यांना मदत करताना दिसून येत आहेत. असं वाटतं की तनसोल तर संबंधित विभागीय कार्यालयातील कर्मचारी यांनी या कामाचा दखल घेणे आवश्यक गरजेचं आहे. आज जे काही जैताणे गावातील रस्त्याची दुरावस्था दिसून येत आहे आणि कामही धीमा गतीने चालताना दिसून येत आहेत. यात लांबकानी रस्त्याकडून येणारे वाहन जास्तीत जास्त ट्रॅफिक वाढवताना दिसून येत आहे. जी चौफुली आहे यावरती सत्तेत छोटे मोठे अपघात होताना दिसून येत आहेत व यास पुढे बस स्टँड आहे. या बस स्टँड ठिकाणी वाहन उभे राहायला व्यवस्था करण्यात यावी असे सांगण्यात येत आहे.
जनता पार्टी शहर शहर उपाध्यक्ष आनंदा सोनजे सदर निदर्शन आणून देतो की सदर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सातशे त्रेपन्न ब शेवाळी फाटा ते नंदुरबार या रस्त्याचं काम निजामपूर जैताणे मार्गे सुरू असल्या कारणाने लाल आम आमच्या गावात रहदारी काम एवढं संथगतीने चालत आहे की कमीत कमी आम्ही तीस डिसेंबर रोजी त्यांना एक अर्ज दिला होता डिवायडरसाठी आणि इतर इतर मागण्यांसाठी. तर ते ते तेव्हापासून तर आतापर्यंत काम आता डिसेंबर जवळजवळ येऊन येऊन गेला आहे. दहा महिन्यापासून हे काम चाल चालू होतं, अजूनही काम पूर्णत्वास येत नाही आहे. आणि स्टँड एरियामध्ये जेव्हा महामंडळाचे वाहनं किंवा इतर वाहनं जेव्हा उभी असतात तेव्हा ट्रॅफिकची फार अडचण होते. नंतर त्याच्याच पुढे लागून लांबकणी रस्ता जातो, त्या ठिकाणी धुळे लांबकणीहून र रहदारी रहदारी जास्त वाढल्या कारणाने त्या ठिकाणी अजून काम अपूर्ण आहे. ते काम कमीत कमी सहा महिन्यापासून चार महिन्यापासून अजून पूर्णत्वास केलेलं नाही, त्यांनी करून ठेवलं आहे. एक एक साईड एक बाजू पूर्ण केली, एक बाजू एक बाजू अपूर्ण आहे. तर तिकडनं वाहनं जेव्हा येतात तिथं ॲक्सिडेंट होण्याचे म्हणजे दोन तीन ॲक्सिडेंट झालेलेच आहेत आणि अजून या याच्या पुढे ॲक्सिडेंट होण्याचे जास्त उद्भवू शकतात. तसेच या ठेकेदाराने काम एवढ्या संथगतीने चालू आहे आणि इथून दोन किलोमीटर पुढे गेल्यानंतर लालबारी आमचा हा स्पॉट आहे. या लालबारी स्पॉटचं हे जवळजवळ त्यांचं शंभर टक्के बिल निघालेलं आहे. या बिलच्या मागे अजून इथं काम या लालबारीच्या इथं साईड पट्टा कमीत कमी तीन फुटाचा आणि पाट पाटचारी चारी असते पा पाणी निघण्यासाठी, ती चा त्या चारीचं कामही अपूर्ण आहे.
बारी.
तर तुम्हाला मी ब निदर्शनात आणून देतो की त्या त्या हॉटेलपासून ही पाटचारी अपूर्ण आहे. हो, हे काम पूर्ण पूर्ण अपूर्ण असून तरी या कामाचे बिल त्यांनी का काढून घेतलेलं आहे.
पैसे निघाले, पैसे निघाले बा.
या कामाचे पूर्ण पैसे निघालेले आहेत, तरीही ते काम पूर्णतःच नाही आहे. तर संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही जवळजवळ फोन फोन भ्रमणध्वनी कळ कळवण्यात आलेलं होतं, तरी ते स संबंधित शासकीय अधिकारी जे असतील तेही टाळाटाळ करत आहे, तेही स्पॉटला येऊन बघायला तयार नाही आहेत. तर कृपया करून माझ्या शासकीय अधिकाऱ्यांनाही विनंती आहे की नि निदान या या गावाच्या रस्त्यांची चौकशी करून योग्य ते योग्य ते काम होत आहे की नाही, का मोजमापणीनुसार काम होत आहे की नाही, हे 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 तपासावे. ही आमची वारंवार मागणी होती. संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही फोनही केलेला आहे, त्यांना मेसेजही टाकलेले आहेत. तर माझ्या माहितीसाठी मी छाजड साहेब आहेत होते होते का आता आता असतील तर छाजड साहेबांच्या कानावरही मी टाकलं होतं की तुम्ही या निजामपूर जैतानाला या, काम बघा, कामाचे मोजमाप करा, तू तुमच्या पद्धतीने काम झालेलं नाही का एक ते निदर्शन आम्हाला आणून द्या. तर छाजड साहेबांनी आम्हाला सांगितलं होतं की आम्ही येऊ, तुम्हाला फोन करू, आम्ही मोजमाप करू. पण अद्यापही कुठलाही शासकीय शासकीय अधिकारी या या कामापर्यंत पोहोचला नाही. आणि सावंत कन्स्ट्रक्शन हे काम एवढं संथगतीने चालत आहे की लोकांना या या कामासाठी निजामपूर जैताण्याच्या लोकांना अडचणींना सामोरे जावं लागत आहे.
येस.
तरी लवकरात लवकर हे काम पूर्ण करण्यात यावे आणि लालबारीचं बिल जे त्यांनी काढून घेतलेलं आहे तर हे अपूर्ण काम त्यांनी लवकर पूर्ण करून हे निदर पूर्ण करावे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.